शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी एक आपल्या महाराष्ट्र शासनाने अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे की ज्याचा फायदा एक स्थानिक गावगाड्यातील शेतकऱ्यांना याचा नक्कीच होईल. तर बघा, गावतळे असेल, पाझर तलाव असेल, बंधारे असेल, यामध्ये सुरुवातीला जर शेतकऱ्यांनी गाळ काढायचा म्हटलं तर त्यांना काय करावं लागायचं की पहिलं शासनाकडे काही रक्कम भरावी लागत होती, म्हणजे त्यालाच रॉयल्टी असं म्हणतात. तर ती रॉयल्टी शासनाला भरावी लागत होती. तसेच जे पारंपरिक कुंभार लोक असतात त्यांचा एक मातीवरचा व्यवसाय असतो, त्यांना जरी माती काढायची म्हणलं तरी पहिले शासनाला काही रॉयल्टी भरावी लागत होती. तसेच बघा, शेतीची इतरही काही कामे असतात. आता एखाद्या शेतकऱ्याने शेतामध्ये जर विहीर खोदलेली असेल आणि ते विहिरीचं काम पूर्ण झाल्यानंतर त्याला वरती जे बांधकाम करावं लागत होतं त्या बांधकामासाठी लागणारा मटेरियल, वाळू असेल, रेती असेल, खडे असेल, तर याच्यासाठी सुद्धा शासनाला मुरुम असेल, याच्यासाठी सुद्धा शासनाला पहिली शेतकऱ्याला रॉयल्टी भरावी लागत होती. मग याच्यामुळे काय व्हायचं की शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान बऱ्याच मोठ्या प्रमाणात होत होतं. तरी आणि हेच जे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, या नुकसानीमुळे शासनाने एक अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. तर बघा, त्यांनी काय केलेलं आहे, आता याच्यामध्ये अजून एक गावातील म्हणजे जे शेतकरी वर्ग असतो यांना अजून एक मुरुमाची जास्त प्रमाणात गरज लागते की समजा एखाद्याला घरकुल मंजूर झालेला असेल आणि घरकुलामध्ये जे फाउंडेशन असतं त्या फाउंडेशनमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात मुरुम भरावा लागत असतो. तर त्यासाठी मुरुम भरायचा म्हटलं, एक तर घरकुल आलेलं असतं, घरकुलाचे रक्कम आता म्हणावं एवढे म्हणजे बरेच आहे म्हणायचं, पण थोडे कमीच आहे. मग ते रक्कम एक तर तेच रक्कम अपुरे पडते आणि त्याच्यातनं असं मुरुम असेल, असं काय इतर असेल ज्याच्यासाठी रॉयल्टी भरावं लागत होती, तर ती रक्कम जास्त होती. त्याच्यामुळे काय होतं, शेतकऱ्याचं आर्थिक गणित पूर्ण बिघडून जात होतं आणि आर्थिक भार शेतकऱ्यावर पडत होता. मग हाच विचार शासनाने केला आहे. आणि बघा, शासनाने त्याच्यासाठी एक 3 एप्रिल रोजी एक अतिशय चांगला GR काढलेला आहे. आणि त्यांनी असं काय सांगितलंय की शेततळे असतील, बंधारे असतील, पाझर तलाव असतील किंवा पूर नियंत्रणासाठी शासनाने काही कामे राबवलेले असतील, या कामांमधून जो काही गाळ निघेल, जे काही रेती निघेल, जो काही दगड असतील, हे जर हे निघले तर मुरुम असेल तर हे जर शेतकऱ्यांना घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता 0 रॉयल्टी लागणार आहे. म्हणजे शासनाकडे तुम्हाला काहीही रॉयल्टी भरण्याची गरज नाही. आता बघा, हा जो GR काढलेला आहे, आता या GR मध्ये नेमकं शासनाने काय म्हटलंय हे आपण GR वाचून बघूया. तर बघा, केंद्र आणि राज्य शासनाच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेमधून गावतळी असेल, शेततळी, शेतविहिरी, पाझर तलाव, त्या महसुली नाले, गाव नाले, बंधारे, खोदकाम बंधारे, माझी मालगुजारी तलाव म्हणजे त्याला आपण मामा तलाव म्हणतो, लघुसिंचन तलाव यांचे खोलीकरण असेल, सरळीकरण असेल, तसेच पूरहानी थांबवण्याकरता करण्यात येणाऱ्या खोलीकरण योजनेअंतर्गत निघणारी माती असेल, दगड असेल, मुरुम असेल, मातीयुक्त रेती असेल इत्यादी जे गौण खनिज आहे ते खालील घटकांना उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता याच्यामध्ये बघा, मातोश्री ग्राम समृद्धी सेत किंवा पानंद रस्ते योजना, तसेच विविध घरकुल योजनेचे लाभार्थी म्हणजे त्यांना 5 ब्रासपर्यंत याची मर्यादा आहे. शेतकऱ्यांना स्वतःची विहीर बांधण्यासाठी लागत असेल, संबंधित ग्रामपंचायत आणि नगरपालिका हे शासकीय बांधकामे करायचे असतील, संबंधित ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल व इतर शासकीय कामे असतील तर यांना हे रॉयल्टी बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात अंतर्भूत असल्यामुळे या बांधकामाकरिता सदर गौण खनिज वापरण्याची मुभा असेल. मात्र यासाठी संबंधित कार्यकारी यंत्रणेने स्वामित्व धनाची म्हणजेच रॉयल्टीची जी रक्कम असेल ती रक्कम कंत्राटदाराच्या बिलामधून वसूल केली की नाही याची खातरजमा करण्याची जबाबदारी तहसीलदार यांची राहील. आणि या योजनेकरता बघा नियंत्रण कोणाचं असणार आहे, तर या योजनेकरता संबंधित तालुक्याचे म्हणजे ज्या ज्या जे जे तालुके असतील त्या तालुक्याचे जे तहसीलदार आहेत त्या तहसीलदार हे परवाना अधिकारी म्हणून संबंधित काम पाहतील. त्यामुळे बघा शेतकऱ्यांना आता 0 रॉयल्टी भरावी लागणार आहे. याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होणार आहे आणि याचा लाभसुद्धा स्थानिक शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.